नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे कदमवाडी, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सालाबाद प्रमाणे याही वर्षी पाठीमागे जे मंदिर आहे, ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान, एक जुनं पारंपरिक मैदान म्हणून या मैदानाकडे बघितलं जातं महाराष्ट्रातलं. आणि या वर्षी या मैदानाला अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महाराष्ट्र केसरी किताबाचा सन्मान देण्यात आला आहे. तर हे महाराष्ट्र केसरी ओपनचं भव्य दिव्य मैदान कदमवाडीकरांचं गुरसाळे फाटीव आहे. एकंदरीत कसं नियोजन आहे, मैदान कसं होणार आहे आणि रूपरेषा कशी असणार आहे मैदानाची, या संदर्भात आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी, यात्रा कमिटी कदमवाडीकर उपस्थित आहेत. आपण या मैदानासंदर्भात सगळं जाणून घेऊया. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ कदमवाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ. 1 ऑगस्टला महाराष्ट्र केसरी किताबाचं मैदान आहे ओपनचं. त्या मैदानासंदर्भात जुनी परंपरा आहे गावची. गाव छोटच आहे परंतु इतिहास मोठा आहे. एकंदरीत जाणून घेऊ. आपल्यासोबत बालचंद्र कदम साहेब आहेत, हायटोन टेलरचे सर्वे सर्व. त्यांच्याकडे म्हणजे आता कसं बोलणार आहेत, परंतु गावकऱ्यांनी सांगितलं तर तुम्हीच द्या माहिती. आणि आता काल परवा आपण बाईट बघितली असेल, आपण फाटीचे वगैरे बाईट झाले आहेत. एक साहेबांनी सांगितले की गावातच मंदिरापाशी एक आपली बाईट करूया. त्या अनुषंगाने आता फायनल आढावा, म्हणजे आजचा आज तारीख आहे 28. येत्या 2-3 दिवस राहिले शेवटचे. ते एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे, ऑनलाईन नोंदणी, लॉट वगैरे साहेबांच्याकडून. साहेब नमस्कार.
नमस्ते.
प्रथमतः स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
काय सांगाल, यात्रेचं जुनं पारंपरिक मैदान आणि या वर्षीचे एक आनंद म्हणाल तर महाराष्ट्र केसरीचा किताब दिलाय, काय सांगाल पहिल्यांदा?
हे 35 वर्ष जुनं मैदान व पारदर्शक मैदान असल्यामुळे अखिल भारतीय बैलगाडी संघटना या महाराष्ट्र राज्य संघटनेनं आम्हाला या वर्षी महाराष्ट्र केसरी हा किताब जाहीर केला. त्याबद्दल मी संघटनेचा प्रथमतः मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि 1 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही भव्य bailgada sharyat आम्ही आयोजित केलेली आहे. तसंच प्रथम बक्षीस 1,11,000, द्वितीय 81, 61, 41, 31, 21, 15, 11 अशी 8 बक्षिसं व ट्रॉफ्या आम्ही देणार आहे, ज्या मानाच्या ट्रॉफ्या.
मानाच्या.
त्याच्यानंतर जे सेमीला 2 नंबरला उतरणार आहेत त्यांना 5,000 व मानाचा गुलाल व ढाल देणार आहे. आणि सर्व बैलगाडी ड्रायव्हर आहेत जे फायनलला उतरतील, महाराष्ट्र केसरी होतील, त्यांना आम्ही सन्मान चिन्ह आम्ही व मानाचा फेटा व श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करणार आहे.
नक्कीच मित्रांनो, जुनी परंपरा म्हणतो आपण, म्हणजे ज्या परंपरागत चाललेली मैदान आहेत काय काय, तर कदमवाडीचं तालुक्यातली म्हणाल किंवा महाराष्ट्रातली भरपूर मैदान आहेत. <clears throat> त्या अनुषंगाने एक मान सन्मान असतो या मैदानाला, फक्त आणि फक्त ही गुलालासाठी, ना की बक्षीस किती आहे. अगदी तर साहेबांची कदमवाडीच्या मैदानाचं बक्षीस 1 लाख आहे. 51 जरी हजार बक्षीस असलं तरी बैलगाडी मालकांचा तेवढाच प्रतिसाद असतो मैदानाला, कारण एक मान असतो आणि एक मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान आहे. त्या मैदानासंदर्भात आता साहेबांनी सांगितलं की कसं कसं नियोजन आहे. म्हणजे सेमीला 2 नंबरला जरी उतरला तरी 5000 रुपये आणि मानाचा गुलाल आहे. जे जॉकी असणार आहेत महाराष्ट्र केसरी किताबासाठी फायनलला, त्यांना एक त्या ठिकाणी मानाचा फेटा आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान केलं जाईल. एक चांगलं नियोजन, आगळं वेगळं आणि मैदान तुम्हाला माहिती आहे सर, पारदर्शक होत असतं. पहिलं गाव आहे कदमवाडी महाराष्ट्रातलं की ज्यांनी एक बैल एकदाच पळवायचा हा हेतू, म्हणजे हा नियम आंबोडे पाटीला मैदान होतं त्यावेळेस हा नियम लागू केला, एक बैल एकदा पळणार. त्यामुळे मैदानाची काय अडचण नाही. मैदान म्हणाल तर महाराष्ट्राला माहिती आहे, जग जाहीर मैदान आहे. कुठल्याही प्रकारे पार्सलिटी नसते, ओळख वशिला पाहुणा रावळा आपला तुपला काय नाही, जे नियमात आहे त्या नियमानच मैदान होत असतं. तर साहेब आता आपण मैदानाकडे येऊ. मैदानाकडे याच्या अगोदर साहेब एक छोटासा प्रश्न. हे ज्योतिर्लिंग मंदिर आहे, याच यात्रेनिमित्त मैदान असतं जुनं.
बरोबर आहे.
ही किती वर्षाची परंपरा आहे मैदानासाठी?
स्थापना झाली मंदिराची त्याच्यानंतर मला वाटतं त्याच वर्षीपासून चालू झालं असतं. ज्येष्ठांना माहिती आहे, आम्ही त्यावेळी लहान होतो खूप, 35 वर्ष झाली ज्यावेळी स्थापना झाली या मंदिराची. त्यावेळी छोटं मंदिर होतं. आता हे जीर्णोद्धार 2-3 वर्ष झाली, पण त्यावेळीपासून जसं मंदिराची स्थापना झाली त्यावेळीपासून बैलगाडी शर्यत चालू केली.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो बघा, गावाला आवड, प्रत्येक गावामध्ये जुनी परंपरा आहे म्हणजे मैदानाची, बैलगाडी शर्यतीची. कारण शेतकरी वर्ग आपला तर ज्येष्ठ बसलेले आहेत या ठिकाणी. जुनी परंपरा चालू केली 35 वर्षापूर्वी, आता ही परंपरा कंटिन्यू चालू आहे आणि आता नवीन पिढी सुद्धा याच्यामध्ये आलेली आहे. मैदान चांगली होत असतात. बरं साहेब, आता मैदानाकडे येऊ. मैदानाची रूपरेषा आपल्याला सांगा. गुरसाळी फाटी आता आपण सर्वांना दाखवलेलीच आहे, सगळ्यांना माहिती आहे गुरसाळी फाटी.
बरोबर.
फाटीवरचं नियोजन कसं आहे पहिल्यांदा सांगा. पल्ला किती असणार आपला?
पल्ला 930 फुटाचा पल्ला आणि फाटी उराटीची आहे. तसा पल्ला 930 म्हणजे मोठा झाला त्या फाटीला. आणि दोन्ही फाट्यामधलं अंतर 14 ते 15 फुटाचं आहे.
नक्कीच.
आणि आता मी अजून एक आवाहन करतो खाद्य विक्रेत्यांना की बाबा त्यांनी आयोजकांच्या सूचनेनुसार आपले स्टॉल लावायचे आहेत. बैलगाडीवाल्यांना बैलांना कोणतीही इजा होणार नाही अशी काळजी आपण पण घ्यायची आणि कमिटी पण घेणार आहे.
नक्कीच. मित्रांनो, हे महत्वाचं सांगितलं साहेबांनी. माझी व्यावसायिकांना विनंती राहील की ज्यावेळेस आपण तिथे येणार आहे त्यावेळेस कमिटी असेल तिथे कमिटीला फोन करा किंवा कमिटीला विचारा कोणत्या बाजूला दुकान लाव. कारण काल पण बघितलं आपण, बऱ्याच अडचणी ड्रायव्हर लोक आमच्याकडे येत असतात. कारण काय होतंय, पुढं गाडी आली की बुजवण्याच्या नादात किंवा बैल आणण्याच्या नादात गाडी अडकाअडकीची भीती असते. त्यामुळे व्यावसायिकांना विनंती राहील, आपण दुकान लावत असताना या ठिकाणी यात्रा कमिटीला विचारून आपली व्यावसायिकांना दुकान लावायचे. बरं साहेब, आता पल्ला आपला 900 950 फुटापर्यंत आहे.
हो, 950 फुट.
बाकी फाटी तर आता सगळ्यांना माहिती आहे, कुठं खाडा नाही काय नाही, पुढच्या बाजूला अडचण नाही, भरपूर रान आहे.
अडचण नाही.
मैदानासंदर्भात म्हणला तर खाली सुट्टीला पट्टी?
सुट्टीला पट्टी राहील आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच सुट्टी होईल खाली.
नक्कीच. साहेब, मैदानातलं म्हणला तर आता बक्षीस तर आपले रितसर असतात प्रत्येक वर्षीप्रमाणे.
प्रत्येक वर्षी.
या वर्षी सुद्धा वाढ झालेली आहे आणि आकर्षक नियोजन आहे. पण मैदानामध्ये आता लॉट आपले कधी ऑनलाईन नोंदणी संदर्भात सांगा पहिले.
ऑनलाईन नोंदणी आता चालू झालेली आहे. काल परवापासून नोंदणी चालू झालेली आहे. आम्ही 31 तारखेला 8 वाजता कितीही गाड्या नोंद होऊ द्या, कमी हो जास्त हो, काही 400-500 गाडी झाली तरी आम्ही 8 वाजता लॉट जाहीर करणार आदल्या दिवशी.
लक्षात घ्या बैलगाडी मालकांनी, आज दिनांक 28 जुलै 2025, 29, 30 आणि 31, म्हणजे 28, 29, 30, 31 शेवटचे 4 दिवस राहिलेत कदमवाडी ओपन मैदानाचे ऑनलाईन नोंदणीसाठी. साहेबांनी सांगितले 31 तारखेला संध्याकाळी 8 वाजता लाईव्ह लॉट या ठिकाणी निघणार आहेत. गाडी कमी होऊन द्या, जास्त होऊन द्या, काही होऊन द्या, लॉट 31 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी लाईव्ह जाहीर होणार आहेत. त्यामुळे बैलगाडी मालकांनी निवांत होऊ नका. लवकरात लवकर महाराष्ट्र केसरी कदमवाडी मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटीला सहकार्य करायचे. तर साहेब, आता विचारून नाही होत नाही तरी पण विचारतो, ओळख वशीला पाहुणा रावळा?
अजिबात नाही. पहिल्यापासून ह्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे की ओळख असली काही असली, गावातली तर गाडी पाळणारच नाही, विषय नाहीये. गावाच्या नावावर पण पाळणार नाहीये आणि पाहुणा रावळा हा विषयच नाहीये. कारण चिट्ट्या ह्या सर्वांसमोर कॅमेरा समोरच काढल्या जाणार आहेत चिट्ट्या, त्याच्यामुळे काही विषय येणार नाहीये.
विषय नाही, बरोबर.
आणि सेमी हे संघटनेचे लोक असणार, वरिष्ठ लोक, त्यांच्या समोर आणि बैलगाडीवाल्यांच्या समोर निघणार आहेत सेमी. त्याच्यामुळे इथं काय विषय, हा सगळं रिसर नियमाप्रमाणे होणार आहे.
काय असेल तरी सर सगळं होणार आहे नियमाप्रमाणे. नक्कीच. मित्रांनो, आता साहेबांचे मैदान सुद्धा वैयक्तिक सुद्धा झालेली पाठीमागे आपण बघितलेली हायटोन हायक्रेसच्या म्हणजे वर्धापन दिनानिमित्त. आणि रितसरपणा म्हणाल तर साहेबांचं एकच तत्व असतं की बाबा गावचं नाव, साहेब पळत असतात, साहेबांचे बाकी सहकारी पण असतात ना की एकट्या साहेबांना म्हणजे आपण मोठं करतोय अशातला भाग नाही. फक्त एक गावाचं नाव कोणाचं असलं, मी असलो, साहेब असले किंवा कुठलाही नागरिक असला गावातला, प्रत्येकाला इच्छा काय असते की आपल्या गावचं नाव कुठेतरी चांगल्या चांगल्या रीतीने घेतलं गेलं पाहिजे. आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये नावाला बहुत भरपूर महत्व आहे. त्यामुळे बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत मैदान येते 1 ऑगस्टला गुरसाळे फाटीवरती एक कदमवाडीकरांचं, ज्या मैदानाला यावर्षी महाराष्ट्र केसरी किताबाचा सन्मान दिलेला आहे. आणि याच महाराष्ट्र केसरी किताबाच्या मैदानासाठी माझी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक सर्वांना विनंती राहील, आपण या जुन्या पारंपरिक नामवंत महाराष्ट्र केसरी मैदानासाठी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ कदमवाडीकरांना सहकार्य करायचे. लॉट पुन्हा एकदा सांगतो, 31 ऑगस्टला माफ करा, 31 जुलैला संध्याकाळी 8 वाजता या ठिकाणी लाईव्ह लॉट चालू होणार आहेत. कुठल्याही प्रकारे मैदानामध्ये नोंद घेतली जाणार नाही, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. साहेब, जात जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एवढं सांगतो की हे जुनं पारंपरिक मैदान आहे, गावची परंपरा म्हणून ज्येष्ठ लोकांनी चालू केलेलं आम्ही युवक पुढे येत आहोत. आणि हे गावचं नाव कदमवाडी हे कोणाला अजून माहित नाही कुठं आहे ते नेमकं लोकेशन. आमचं तसं पाहिलं तर निमसोड ग्रामपंचायतमध्ये एक छोटंसं गाव मोडतं, पण ह्या गावाचं नाव लौकिक महाराष्ट्र केसरी पुरस्कार जाहीर झाला आणि ते महाराष्ट्रभर नाव झालं, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे त्याबद्दल.
नक्कीच.
आणि ग्रामस्थांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. लोकांनी पारदर्शकपणा पहिल्यापासूनच राखला, पहिल्या मैदानापासून.
पात्र झाला.
तर जुनी लोक काय तुम्हाला सांगतीलच या मी बोलल्यानंतरच, पण ह्या जुन्या लोकांनी जी परंपरा, कोणालाही असा दुजाभाव केला नाही कधी, जो नियम तो नियमच. आणि त्यामुळं आम्हाला पण ते युवकांना सवय लागली, गावाचं नाव कुठे बदनाम नाही झालं पाहिजे.
बरोबर.
काही गोष्टींनी सगळ्यांनीच काळजी घेऊन आतापर्यंतची मैदानं भरवली गेली आणि त्यामुळे आम्हाला हा पुरस्कार जाहीर झाला.
नक्कीच. नक्कीच. मित्रांनो, बघा, आनंदाचं वातावरण आहे गावात, कारण एक बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक सन्मान तो या कदमवाडीकरांना भेटलेला आहे. आता आपल्यासोबत काय ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठ लोकांकडून थोडं जाणून घेऊ आपण. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून थोडं या परंपरेबद्दल आणि अगोदरच्या म्हणजे जुन्या त्यांच्या काळात कुठली कुठली बैल पडली जरा थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, परंपरा जुनी आहे, किती वर्षाची परंपरा आहे?
35 वर्षे झाले ते कदमवाडी मैदानाची परंपरा आहे आणि व्यवस्थितपणे आम्ही चालवलेली आहे. आणि पाठीमागे सुद्धा आता तरुण मंडळ अगदी तेच करायला लागलेत की कुठं अजून कुठल्या गाडीवर अन्याय नाही किंवा काही नाही.
इथं म्हणजे ओळख बसेल तसलं काय नाही.
अजिबात चालत नाही इथे काय.
बरं, आता एक आठवण म्हणून नव्या पिढीला काय सांगाल, आपल्या 35 वर्षामध्ये तुम्ही बघितलेली बैल बैल किंवा बैलगाडी मालक?
हा. अशी भरपूर आहेत आमच्या ह्याच्यातली.
कदमवाडीला पळलेले.
हा, तर तसं सांगायला JP पाटलापासून तानाजी अण्णा पाटील जयंती, तुमचे सैदापूरकर आणि तुमचे भिवांना पिसाळ चोराडे, साखराळकर, मुंबईवाले फडके आणि तुम्हाला सांगतो हरियाणा सुद्धा आमच्या मैदानावर सुरुवातीला खेळलेला आहे.
बरोबर. हा. बापू गोरेंची गाडी कडगुणची.
हा, कटगुण करायची. तेव्हापासून आमच्या मैदान हे चालूच आहे आणि व्यवस्थितरित्या चाललेलं आहे.
नक्कीच. मित्रांनो, जुने म्हणजे आता नाव घ्यायचे म्हणलं असं काटा येतो अंगावर लोकांच्या, असे बैल आणि बैलासारखे म्हणजे जशी बैल तशी दिलदार मनाचे दिलदार मालक होते. आता जी मामाने नावं घेतली, JP असतील, तानाजी पाटील जिंतीचे असतील, मदन पैलवान, खशाबादाजी शिंदे सैदापूर, फडके शेठ असतील. मग या बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढा इतिहास आहे. बिवान्ना पेसाळ चोराडचे, हरियाणा बापू गोरे त्यांनी गाडी सांगितली. हे एवढी बैलगाडी मालक होऊन गेलेत ना, यांचा इतिहास कधीच पुसू शकत नाही बैलगाडी क्षेत्रामध्ये. कारण प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये ही आत्ताची नावं घेतली मामांनी, ह्या बैलगाडी मालकांची नावं आवर्जून घेतली जातात. त्याच्या मागे पार्श्वभूमी काय आहे तर तो स्वभाव, ही माणुसकी. वायचे डोंगऱ्या असतील, म्हणजे आता सातेवाडीचा नंद्या आणि वायचा नंद्या पळत होता, एक काळ होता. भरपूर आठवणी आहेत मित्रांनो, अशा आठवणी काढत बसलं तर युट्यूबला मुलाखती सुद्धा साहेब पुरणार नाहीत. प्रत्येक गावामध्ये म्हणजे नामवंत बैलगाडी मालक होऊन गेले आणि प्रत्येक गावचे जुने जसे मामा आहेत, ज्येष्ठ नागरिकांना अजून सुद्धा ते लोक ओळखतात. ही बैलगाडी क्षेत्रातली साहेब खरी ओळख आहे आणि हीच ओळख कायम ठेवण्यासाठी येत्या 1 ऑगस्टला आपण कदमवाडी मैदानावरती येऊन या मैदानात शोभा वाढवा, जेणेकरून हा मान सन्मान कायमस्वरूपी आपल्या घरात एक मानाची ढाल किंवा मानाचं चषक. उद्या तुमची पिढी आली पुढची, जर कोणी विचारलं कुठे गेलेलो, तर तुम्ही आवर्जून किंवा तुमच्या पिढीला समजेल कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानाला आम्ही बाबा एक नंबर केला किंवा दोन नंबर केलेला. हा मान तुमचा पिढ्यान पिढ्या राहणार आहे. तर माझी बैलगाडी मालकांना, चालकांना, चाहत्यांना विनंती असेल, 1 तारखेला, 1 ऑगस्टला कदमवाडीकरांचं जे भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे ज्योतिर्लिंग यात्रेचं, त्या मैदानाची शोभा वाढवा. लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा, यात्रा कमिटी सहकार्य करा. 31 जुलैला संध्याकाळी या ठिकाणी लाईव्ह लॉट जाहीर होतील आणि मैदान दिसत पारदर्शक आहे. कुठलीही मनात शंका न बाळगता, अफवांना बळी न पडता, तुम्हाला काय अडचण आली आयोजकांना फोन करा, यात्रा कमिटीला आपल्या शंकेचं निरसन केलं जाईल. फक्त अफवांना बळी पडू नका. मैदान रितसर पारदर्शक आहे, नियमानुसार आहे. येथे 1 ऑगस्टला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानात शोभा वाढवावी ही मी ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी कदमवाडी यांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग, ज्योतिबाच्या नावाने चांग भले.